तर सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. खूप महत्त्वाचा मुद्दा होता. गेले दोन दिवस झालं मी बिझी होतो. त्या दोन दिवसामध्ये खूप मुलांनी प्रश्न विचारले की सर सी पी मुंबई आणि रायगडचं काय होणार किंवा कसं चालू होणार किंवा रायगडचं का असं आमचं हॉल तिकडे यायला नाही आहे, बाकीच्या मुलांचं आलं आहे, मुलींचं कधी चालू होणार. तर वेळोवेळी तुम्हाला मी अपडेट देतच असतो. पण आता खूप महत्त्वाचा विषय तो म्हणजे सी पी मुंबईबद्दल की पन्नास टक्के महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेले सी पी मुंबईचं ग्राउंड कधी चालू होणार, असे मुलांचे प्रश्न आज उद्भवलेले आहेत. तर सी पी मुंबईबद्दल आज मी अपडेट देणार आहे तुम्हाला. सुरुवातीला एक गोष्ट सांगतो की चॅनलवर नवीन असाल तर महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत लवकरात लवकर पोहोचवेल. त्याचबरोबर दोन हजार दोन हजार एकवीसची पोलीस भरतीमध्ये सी पी मुंबईला एवढी मदत झाली चॅनलची की बघायला नको. आज जे काही श्रेय जाते ते सगळं सी पी मुंबईला जाते, कारण की सी पी मुंबईची अपडेट परफेक्ट अपडेट तुमच्यापर्यंत मी दिलेली होती याच्या अगोदर पण. मग जसं की मेडिकल लिस्ट असेल, सिलेक्शन लिस्ट असेल, मुलींची लिस्ट असतील आणि डॉक्युमेंट चेकिंग असतील, जॉईनिंग असेल, सगळ्या अगोदर आठवडा आठवडा तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं होतं. त्यामुळे एक मुलांचा विश्वास बसला आणि बघता बघता आपला चॅनल हा महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाला. त्यामुळे जेवढे काही सी पी मुंबईची तयारी करतायत किंबहुना याच्यापेक्षा पण वेगळ्या घटकांची किंवा वेगळ्या जिल्ह्याची तयारी करतात त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की अगदी महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केलेली जाते. आता मी फक्त सी पी मुंबईबद्दल बोलणार आहे. सी पी मुंबईचा जर विषय बघायला गेलं तर रायगडचा विषय मी नंतर करेन, पण आता पहिल्या घटकामध्ये सी पी मुंबईचा विषय करणार आहे. आणि सी पी मुंबईच्या ह्याच्यामध्ये आतापर्यंत जे काही दोन हजार बावीस तेवीसची जी भरती चालू आहे ते फक्त लोहमार्गाचा विषय झालेला आहे. तदनंतर अजून कोणताही घटक चालू करण्याचे चान्सेस कमी आहेत. पण पहिली गोष्ट असा विषय आहे की पहिली ज्यावेळी मीटिंग झाली होती, अंतर्गतच मीटिंग होती सिनियर पर्सनची सगळ्या, त्यावेळी आपल्या मॅडम पण तिथं उपस्थित होत्या. आणि विषय अशा पद्धतीने झाला की जे काही आता हवामानाचा विचार करूनच एकंदरीत मुंबई पोलीसची जी काही कॉन्स्टेबलची भरती आहे ती सुरू करायला सांगितलेली होती. मग त्याच्यामध्ये मग कमी आवेदन अर्ज असलेले जे काही घटक आहेत, मग लोहमार्ग पोलीस असेल, चालक असेल, त्यातल्या त्यात बॅट्समन असतील, कारागृह असेल, तर अशा ज्या घटक आहेत त्या अशा घटकांचा विषय त्यांनी लवकर संपवायला सांगितलेला होता. लोहमार्ग संपलेला आहे, लोहमार्ग पोलीसचा विषय त्यांनी लगेचच संपवलेला आहे. त्याचबरोबर खूप महत्त्वाचं म्हणजे सगळ्या मुलांचा प्रश्न होतो की सर कॉन्स्टेबल कधी चालू होणार मुंबईचं. तर एकंदरीत ज्यावेळी मीटिंग झाली त्यावेळी सांगितलेलं होतं की कॉन्स्टेबलची शिपाईची भरती चालू करताना हवामानाचा अंदाज पहिला घ्या, कारण की तिकडं मोठमोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, विद्यार्थ्यांचे हाल शंभर टक्के होणार आहेत, कारण की ही काही एक दोन दिवसात, एका आठवड्यात, दोन आठवड्यात भरती पूर्ण होणार नाही आहे. पण आताचा खूप महत्त्वाचा विषय की हे झाले हिस्ट्री पाठीमागची जे काही मीटिंग झालेल्या होत्या त्या. पण आतासुद्धा जी काही आता कंडिशन आहे, मॅडमसुद्धा आहेत डिपार्टमेंटला, परवा सी पी ऑफिसला पण होत्या, तर एकंदरीत त्यांचा जो बोलणं झालं, त्यांचं जे बोलणं झालं तिथं वरती, तर त्यांना जुलै महिन्यात आदेश दिलेले आहेत की तुम्ही जुलै महिन्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर मुलांसाठी जेवढं काही तयारी करता येईल राहण्याची किंवा शंभर मीटरला टेंट मारण्याची, मो मोठा टेंट असेल तो, आणि पूर्ण चारशे मीटरचं ग्राउंडसुद्धा कदाचित मग हे मारतील त्याच्यावरती जे काही मंडप असेल तो मंडप मारण्याचे सगळा विचार करायला सांगितलेला आहे, जेणेकरून लवकरात लवकर भरती होतील आणि पुढं मुले लेखी असेल किंवा बाकीचे घटक असतील, लेखीसाठी सुद्धा मुलांना त्याचा उपयोग होईल. हा विषय तो जर लेखी मागे राहिली तर बाकीचे घटक पण मागे राहतील का, हा प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. कारण की कमीत कमी एक ते दीड महिना तुम्ही किती पण जास्त मुलं घ्या रात्रंदिवस, तरीसुद्धा तुम्हाला एक महिना कमीत कमी सी पीला लागण्याची शक्यता जोरात आहे. त्यामुळे जे काही आत्ताची ही आहे सूचना आहे ती वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून, ती म्हणजे जुलै महिन्यामध्ये जे काही फिजिकल असेल पोलीस कॉन्स्टेबल मुंबईचं ते सुरू करण्याचे आदेश दिलेले आहेत, लक्षात घ्या. त्यामुळं जुलै महिना पकडूनच तुम्ही प्रॅक्टिस करा. ही मी आधीच तुम्हाला ह्याच्या आधी मी जसं इतर जिल्ह्याचे हे जे आहे फिजिकल ते जून महिन्यात होणार म्हणून सांगितलं होतं आणि तुमच्याकडे चाळीस दिवस आहेत, पंचेचाळीस दिवस आहेत असं सांगून तुम्हाला तुमच्या तयारीसाठी मी आधीच अलर्ट केलेलं होतं. त्याच पद्धतीने आज सा डायरेक्टली ग्राउंडवरून तुम्हाला अलर्ट करतोय की तुमच्याकडे थोडे दिवसच बाकी आहेत, पंधरा दिवसच पकडा किंवा दहा दिवसच पकडा, तर ह्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला मॅक्झिमम ग्राउंड करता आलं पाहिजे, तुम्हाला मॅक्झिमम वेळ हा ग्राउंडला देता आला पाहिजे. लेखी जोरात चालू असेल तर लेखी थोडंसं साईडला ठेवा आणि फिजिकल दोन टाईम करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सगळा विषय लवकरात लवकर होण्याचे चान्सेस होऊन जातील. पंधरा दिवस तुमच्याकडे आहे तेवढं लक्षात ठेवा. त्यामुळं ग्राउंड तुमचं चांगलं व्हायला पाहिजे. दिवस जर कमी पकडले तर तुम्ही अजून प्र प्रॅक्टिस जे आहेत ते चांगल्या प्रकारे कराल आणि त्याचा फायदा तुम्हाला फायनल डेच्या ग्राउंडमध्ये होईल. जास्तीत जास्त करून आत्ताच्या घटकाला तुम्ही रोड रन करण्याचं प्रॅक्टिस हे करा, सराव करा रोड रन करण्याचा. ऑफ रोड तुम्ही आयुष्यभर केलेलंच असतात रेग्युलर ग्राउंडला चारशे ट्वेंटी फोर. सो याच्या गोष्टीकडे लक्ष ठेवा, जेणेकरून तुम्हाला मी आधीच अलर्ट ह्याच्यासाठी करतो की जे काही ग्राउंड आहे सी पी मुंबईचे ते जुलै महिन्यात होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. जुलै महिन्याच्या आपण दहा तारखेला पकडू, पंधरा तारखेला पकडलं तर लक्षात घ्या तुमचं वर्कआउट चांगला होईल. जर त्यांच्या एनी रिझनमुळं, कोणत्याही रिझनमुळं जर ग्राउंड पुढे गेलं तर गेलं तर काय फरक पडत नाही, कारण की तुम्ही अपडेटमध्ये आहात, तुमचं प्रॅक्टिस ओके आहे आणि पंधरा दिवस जरी पुढे गेलं तरी अजून तुम्हाला पंधरा दिवस मिळतील. नंतर आता को कोणतरी सांगतंय की नोव्हेंबरला होणार आहे, ऑक्टोबरला होणार आहे म्हणून मी प्रॅक्टिस केलं नाही, पण अचानक ग्राउंड आलं आणि मला फेस करावं लागलं आणि मी प्रॅक्टिसमध्ये नव्हतो. पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे मराठा आरक्षणाचा विषय, त्यानंतर बाकीचे जे पावसाळ्याचा विषय होता त्यामुळे मुलं सगळी निवांत होती आणि मुलं निवांत असताना अचानकच ग्राउंड चालू झालं आणि मग मुलांना काल चेस्टमध्ये सुद्धा बाहेर काढलेली मुलं आहेत जी माझ्याकडे टेलिग्रामला मेसेज करतात, तर चेस्ट एक्सपांड झाली नाही पाच सेंटीमीटर, चेस्टसुद्धा एक्सपांड झाली नाही पोरांची, एवढी गारटून गेलेली पोरं आहेत ती. त्यामुळं विचार करा की कशा पद्धतीनं आपण फेस करतोय आणि कशा पद्धतीनं आपल्यासमोर आता ग्राउंड आहे. जे ग्राउंड हे शेवटचं ग्राउंड समजूनच तुम्ही प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला पुढं कोणताही प्रॉब्लेम येणार नाही आणि ही शेवटची भरती म्हणूनच तुम्ही ट्राय करा, जेणेकरून पुढं तीन वर्ष तुम्हाला कमीत कमी भरतीला आत जायसाठी ही जी नवीन भरती हे शासनानं जे गाजर दाखवलं आहे तीन हजार भरतीचं, त्याला खूप मोठं रिझन आहे. ह्याच्या आधी मी सांगितलेलं आहे की एक लोकसभेचे इलेक्शन आहे आणि लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर त्यांना हे अशी गाजरं दाखवणं खूप महत्त्वाचं असतं, जेणेकरून वयवाढीचा विषय असेल, हे पावसाळ्याचा भरतीचा विषय असेल, ज्या मुलांना आता पावसाळ्यात कमी मार्क पडलाय, पन्नास टक्के मार्क पडलेत, त्या मुलांना भीती वाटणार काहीतरी होईल काहीतरी होईल म्हणून म्हणून त्यांनी फक्त ते असं आशा दाखवले. काल गिरीश महाजन पण आलेले मीडियासमोर, त्यांनी पण सांगितले आचारसंहितेच्या अगोदर लोकसभेच्या एक मोठी भरती आम्ही पाडणार आहोत म्हणे. हे सुद्धा गाजरच आहे. त्यामुळे ह्या लोकांवरती विश्वास ठेवायचा नाही. ही भरती ही माझी शेवटची भरती असेल आणि ह्या भरतीमध्ये मी वर्दीवरच असणार एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने हे सरकारचं काम आहे, विद्यार्थ्यांना कसं फसवायचं हे सगळं त्यांचा विषय आहे. आपला विषय असा आहे की ही शेवटची भरती आहे आणि ह्या भरतीतली एक जागा ही माझी असेल. मग त्याच्यासाठी तुम्हाला फक्त म्हणून किंवा एक आत्मविश्वास घेऊन ह्या गोष्टी होत नसतात बाबांनो. ह्याच्यासाठी दिवसरात्र पळावं लागतं. त्याच्यासोबत लेखीची जो जोड पाहिजे, लेखीची का जोड पाहिजे, तुमचं फिजिकल पन्नास मार्कांचा आहे पण त्याच्या दुपटीनं तुमची लेखी परीक्षा आहे, त्याच्या दुपटीनं त्याची लेखी परीक्षा विचार करा. त्यामुळं ह्या गोष्टी सिरियसली घ्या. अभ्यास कमीत कमी दहा तास व्हायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये मराठी ग्रामर आहे, चॅलेंजिंग आहे, त्याच्यामध्ये मार्क पंचवीसपैकी बावीस वगैरे पडायलाच पाहिजेत काही पण करून. मॅथ्स रिझनिंगचा विषय तुम्हाला माहितीच आहे. मॅथ्स रिझनिंग खूप महत्त्वाचं आहे. ज्या मुलाला ट्रिकी मॅथ्स रिझनिंग जमते, ट्रिकी म्हणतोय, ते फॉर्म्युला घालून ढीगभर दोन मिनटं लागतात एका मॅथ्सला, तर ते चालत नाही. तुम्हाला पस्तीस चाळीस सेकंद असतात चॅलेंजिंगसाठी. प्रश्न वाचायचा, ऑप्शन वाचायचे, प्रश्न वाचून चार ऑप्शन वाचून मग आपण उत्तरापर्यंत जायचं असतं. त्यामुळं अभ्यास करत असताना ट्रिकी मॅथ्स करा. असा मॅथ्स रेग्युलर मॅथ्स आपण शाळेमध्ये शिकलो स्टेप बाय स्टेप ते करत बसू नका. काही पळवाटा आहेत मॅथ्समध्ये, त्यासुद्धा तुम्हाला अवलंबता आल्या पाहिजेत याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. सी पी मुंबईबद्दल काय होणार सगळी इन्फॉर्मेशन सांगितली आहे आहे. एकंदरीत दुसरी बैठक पण लवकरच पार पडेल आणि त्यामध्ये आपल्याला कळून येईल की सी पी मुंबईचं काय होईल, सी पी मुंबईचं काय होईल. तर मी तुम्हाला सांगितलं आहे, काल परवाचीच अपडेट आहे, एकदम इन्फॉर्मेशन घेतलेली आहे. मॅडम पण डिपार्टमेंटमध्ये आहे, तुम्हाला माहिती आहे, पोलीसमध्येच, मुंबई पोलीसला. त्यामुळं गेल्या वेळी डॉक्युमेंट चेकिंगला पण मॅडम होत्या, बाकी मुलींच्या आणि मुलांच्यासुद्धा डॉक्युमेंट चेकिंगला मॅडम होत्या. त्यामुळं सगळ्या इन्फॉर्मेशन ह्या मु सी पी मुंबईच्या अप टू डेट तुम्हाला कळणार, एवढं लक्षात ठेवायचं. हेच नाही आहे तुमचे शेवटचं ग्राउंड कधी होणार, त्यानंतर लिस्ट कधी लागणार, स्कोअर लिस्ट त्या दिवशीच कळते तुम्हाला, पण त्यानंतर कट ऑफ कधी लागणार, मग ग्राउंडला कसं बो सॉरी लेखीला किती रेशो असतो, किती प्रमाणात बोलवतील वगैरे वगैरे, समांतर आरक्षणाचा विषय कसा असतो, डॉक्युमेंट चेकिंग कसे असतात, कुठले डॉक्युमेंट लागतात, निवड चाचणी कधी होणार, मेडिकल कधी होईल, हे सगळं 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 तुम्हाला इन्फॉर्मेशन सी पी मुंबईची तर काही विषयच नाही, कारण की एकदम ऑथेंटिक इन्फॉर्मेशन हे तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोहोचवायचा प्रयत्न हा चॅनल करतोय. सो गेल्या वेळी तुम्ही बघितलं आहे लिस्टमध्ये चौदा मुलांची निवड झालेली आहे सी पी मुंबईला फक्त. सो अशा पद्धतीनं जो इन्फॉर्मेशन देतो त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. एकंदरीत आत्ताची कंडिशन तुम्हाला सांगितलेली आहे, पुढचे किती दिवस आपल्याकडे आहेत हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सो ह्या गोष्टीकडे विचार करा आणि पॉझिटिव्ह निर्णय घ्या. मी जसं मी सांगायला लागलो आहे तो सगळा अभ्यासपूर्वक सांगत असतो, असा अचानक वगैरे काय नाही आहे. आणि गेले पंधरा वर्षाचा अनुभव आपल्या ह्या चॅनलला जुडलेला आहे. त्यामुळे तयारी करत असताना दोन टाईम वर्कआउट जसं मगाशी बोललो त्याच पद्धतीनं दोन टाईम वर्कआउट, प्रॉपर रेस्ट पाहिजे तुमच्याकडं आणि लेखीची पण जोड त्याला पाहिजे, तरच तरच पॉसिबल आहे की एकशे तीसपर्यंत जाण्याचे, एकशे चौतीसपर्यंत जाण्याचे, एकशे छत्तीसपर्यंत जाण्याचे, नाहीतर मग तुमचं अवघड होणार आहे. काही मुलं ग्राउंड एक्सलंट मारतात, पन्नासपैकी सत्तेचाळीस, पन्नासपैकी शेहेचाळीस, पन्नासपैकी पन्नास म्हणा, ती सुद्धा मुलं नंतर वेटिंगला राहतात. ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवायचं. या ह्यातलं गांभीर्य ज्यांना कळालं त्यांनाच माहीत आहे. त्यामुळे लेखीला पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वदपर्यंत जर पडले आणि इकडं तुम्हाला चाळीस जरी पडले, इकडं चाळीस जरी पडले, बेचाळीस जरी पडले तर तुमचा स्कोअर जाईल किती बघा तुम्ही करा, एकशे एकशे चाळीसच्या दरम्यान जाईल, एकशे अडतीस, एकशे छत्तीसपर्यंत जाईल तुमचा, निवांत जाईल. त्यामुळे प्रॅक्टिस करत असताना जोरात प्रॅक्टिस करा. त्यासोबत लेखीचा अभ्यास काही मुलं जे फिजिकलमध्ये आहेत, ज्याचं फिजिकल चांगलं आहे आणि हवेत आहेत की मला पन्नास पडतात काय टेन्शन नाही, त्या मुलांना मी अलर्ट करतोय, पन्नास तुमचं जरी असलं तरी तुम्हाला तिकडं डबल लेखी आहे एवढं लक्षात ठेवायचं. प्रॅक्टिस करत असताना, सराव करत असताना ह्या गोष्टी प्रॉपर, अभ्यास पण करत असताना ह्या गोष्टी प्रॉपर लक्षात ठेवायचं. सी पी मुंबईबद्दल एक सांगतोय की या यावेळी खूप मोठ्या प्रमाणात गडबड होणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. गडबड म्हणजे ग्राउंड लवकर संपवण्याचे प्रयत्न होणार आहेत. जिथं वीस मुलं सोडली जातील, जिथं पन्नास सोडली जातील, तिथं शंभरसुद्धा मुलं सोडली जातील at a time, at a time, कारण चीप असते त्यामुळं सेकंद आणि मायक्रो सेकंदाचा विषय त्याचा तिथं रेकॉर्ड होत असतो. सो सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी लवकर लवकर देणारच आहे. चॅनलवर नवीन असाल तर खूप महत्त्वाचे विषय, याच्या पुढची अपडेट जी रायगडची आहे, रायगड पोलीस कधी होणार त्याची पण अपडेट पुढचा व्हिडिओ होणार आहे. त्यामुळं पहिला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इन्फॉर्मेशन आवडली असेल आणि तुम्हाला अलर्ट जो केलेला आहे ते पण आवडलं असेल तर लवकर लवकर या व्हिडिओला सुद्धा एक लाईक करायचा आहे. त्याचबरोबर आपला चॅनल शेअर करायला विसरायचं नाही. टेलिग्राम चॅनलची लिंक जिथं सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केली जाते ती टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. शेवटी मी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.